शेजारीन लिहिले आणलं सण तो राणा उभ्या का मॅडम या
हा, रा उभ्या रा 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 या
तुमच्या पती देवाले आवाज द्या ना, तुम्हाला पाहता बरोबरच येतात ते.
या इथं या पहिले तुम्ही. हा, हे माईक
तेरा नाम लिया, हा हात द्या ना, असं करा.
ताई
काय आडनाव तुमचं?
हे हे माईक या.
दुरून दिसत नाही, तशी बायको तर दिसतेच म्हणा ज्याची त्याले, पण बायकोकडे कमी पाहतात ना काकू आजकाल,
बटन बटन. हा बोला.
किशोर आडकिने.
शेजारणीले जास्त पाहते.
अडनाव ताई बोला.
किशोर आडकिने.
काय
किशोर आडकिने.
या.
आडकीने? राधा क्यों गोरी मैं क्यों.
मैं क्यों काला देखो मती
अरे किशोर भाऊ आले तुम्ही, येता बरोबरच तुमने पुकारा और हम चले आए.
हम चला
धन्यवाद. कोण्या गावून आले? खरबी.
खरबी मार.
इमानदारीनं सांग बाळा,
हो, खरबी मार.
ऐका ना, ऐका आता.
ऐकून घे, ऐकून घे, इमानदारीनं सांग, माईकचं बटन बंद करू नको.
माईक जवळ ठेवा, बंद ना.
तुया आणलं मालकाले, तुमची इच्छा जास्त होती की मालकाची? खरंच आहे, आईच्या शपथ.
बोला.
माझी माझी.
हो, हे ऐकल्यानं का हिवताप येते की पेशी कमी होतात? मालिकीनं आणलं बरोबर जावायले. धन्यवाद. साडी दे. ओ महाहू,
टाका ताईच्या गळ्यात टाका.
हो महाहू, शांततेनं.
तिकडे पहा.
असाच घातला काय लग्नात हार? जरा प्रेमानं शांततेनं. प्रेम करता कामापुरतं बायकोवर प्रेम करता मग लात मारता, तुमची गोष्ट नाही. तुम्ही चांगले माणसं आहे, पण बाई तुझ्यापेक्षा गरम आहे, लय सांभाळा लागते, पण वाईट नाही. एवढा प्रेम करते तुझ्यावर लिमिटच्या बाहेर, कधी दुखवत नाही तुले. एखाद्या ते आता होतेच बापा. हा
द्या टाळी.
शाल दे ना. ओ महाहू हा, तुम म्हणाल हे काय, हे असंच म्हणतो आम्ही, कोणाला समजलंच नाही पाहिजे. चाह नमाय माय नमा तुया माय नमा. हा बसा, नको नको पाया नको लागा, हे हेच तर बंद करायचं आहे आम्हाला. आणि म्हणून ग्रामगीता घ्या ना.
ग्रामगीता घ्याना, ग्रामगीता घ्याना, ग्रामगीता घ्याना.
हा डब्बा आहे पितळचा. मला जितेंद्र विचारे हे काय का आवाज आहे, मी म्हटलं हे डब्बा आहे. काल जितेंद्रची भेट झाली एकवीस तारीखला, ब्याऐंशी वर्ष वय जितेंद्रचं, पण अजूनही असं वाटते I love you.
तब्येतच हिरो माणूस काय पाहावं लागते बाबू. आणि हे तुकडोजी महाराजाची मेहरबानी आहे, तुम्हा मायबापाचं दर्शन होते बाबा, नाही तर मले मामाच्या घरी नेत नव्हते. काय सांगावं आता, मामा नाही काका नाही आहेत अवघे, पण कोणी उन्हाळ्याच्या सुट्टीत ने नाही बापू. तू जाता ना मामाच्या घरी, तुझ्या बापाची कंडिशन चांगली आहे म्हणून मामी येऊ देते.
बोला
पुतण्याच्या घरी जाता, काकाच्या घरी जाता, मामाच्या घरी जाता की नाही तुम्ही मुली?
बोला.
आपली कंडिशन चांगली असली की सर्वे आपले आहे, पण गरीबाचं कोणी नाही. गरीबाचा माझा महामानव चांदण्याची छाया.
छाया कापुराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया.
अरे पाणी नव्हते पिऊ देत, आता बिसलरीच्या बॉटला फिरून राहिल्या आपोआप इकडच्या तिकडे, नाही तर पाणी वाळ ग माय.
पाणी वाढ ग मी लय नाही मागत भरग,
क्या बात आहे. वामनदादाची लेखणी आहे
मी लय नाही मागत भरग, माझ इवलस काढ ग.
बाई, त्या लेकराले तहान लागली शिन.
पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग.
अ पाटील, ते लेकरू पाणी पाहून दे. अबा हा हा इकडे इकडे.
काळानं केलंय काळ, जातीचं विणलंय जाळ, पाण्याच्या घोटासाठी तळमळतंय माझं बाळ. पाजा मला पाणी नंतर डोळा फाड ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग.
केवढी केवढी विषमता बाबू, पण ते विषमता फुले शाहू आंबेडकरांनी संपवली. नाही तर मी शिंपी आव, माझ्या जातीचे लोक ब्रह्मपुरीत आहेत. शिंप्याले काय कमी त्रास दिला संत नामदेवाला? कीर्तन बंद केलं, मंदिरातलं साईड बिझनेस कमी झालं म्हणून. पूजा करायला कोणी जाय नाही, कीर्तनच ऐकून राहिले. त्याला वाटत झालं आपल्या धंद्यात गडबड होऊन राहिली, कीर्तन बंद केलं. आता मला बंद करून दा बंद करून दाखव बरं, तुझ्या मायनं दूध पाजलं संत. काहून बंद नाही करत? बोलण्याचं स्वातंत्र्य आहे ना, संविधान. कोण्या पोरीच्या अंगाले हात लाव म्हणा, तुझ्या मायनं दूध पाजलं संत. कोण्या पोरीले टच कर वाईट भावनेनं, असं कर, जेलमधून बाहेर निघत नाही. अजूनही ते महाराज लोक जेलमध्ये आहेत दोघ जण, अब्जोपती महाराज, विमान आहेत त्याच्या जवळ, पण जेलमधून कोण्या कारणासाठी बाई? तुम्ही काही मजाकच्या ना बापा. नागसे नागिन बुरी हात लगे कटखाय. लोक पक्ष बदलवतात, मी माईकचं तोंड तर बदलू, कारण मा पाठीशी गुरुदेव आहे ना. गुरुदेव तुम्हारे दर्शन से
यह मन का मैल
निकल ही गया.
गुरुदेव
तुम्हारे
दर्शन से यह मन का मैल.
निकल ही गया.
आम्हाला तो गुरुदेव पाहिजे बाबा. अंधविश्वास नाहीसा करणारे, जुन्या रूढीचं उच्चाटन करणारे. माझ्यावर काऊन केशी पाटील प्रेम करतात? ब्रह्मपुरी गुरुदेव सेवा मंडळ का प्रेम करतात? मी माझ्या बायकोचं देहदान केलं. सात वर्षाच्या अगोदर चार जूनला मरण पावली माझी पत्नी. माझा मुलगा डॉक्टर आहे, म्हणे बाबा आईला आपण मेडिकल कॉलेजला देऊ, तुमची काय इच्छा आहे? डॉक्टर शिकतात ना म्हणे बाबा. म्हटलं मोठे लोक काऊन देत नाही? ते चंदनामध्ये जळतात, मारे तुपाचे डब्बे आणतात, गोऱ्यामध्ये जाळतात. मग मी तुझ्या माईला का देऊ मेडिकल कॉलेजला? म्हणजे बाबा आईच्या शरीरावर मुलं डॉक्टर होतात, आई स्वर्गासारखं पुण्य होईन, आईचं नाव होईल. आता मा गाडीवर फोटो आहे, इथून चमकते माई बायको, हिरोईन दिसते, पण मेल्यावरही अजरामर झाली माझी माय, माझी बायको. तिचं देहदान केलं. मग माई आई मा मांग लागली, म्हणे मी मेल्यावर माझी बॉडी मा सुनी सारखी देजो ना सत्यपाल. म्हटलं तू इच्छा आहे, पण नवीन साडी नको आणजो म्हणे, जुनच लुगडं देजो पिवळ्या कलरचं, नवीनही नाही आणू दिलं. आपण मेल्यावर किती धटिंग करता. माय बाबा मरण पावले दोन वर्षानं, तर मा बा आई मरण पावली तर आईचंही देहदान केलं. मा आई मॅम तुम्हा बायाईले सांगतो, मला आज का ब्रह्मपुरीत आनंद वाटला? मला ब्रह्म दिसलं ब्रह्मपुरीत. रक्तदान करणारे जवान पोर, महिलेनं रक्तदान केलं. हा वय तो खरा ब्रह्मपुरीचा ब्रह्म. तो कोण्या मंदिरात नाही. आपल्याला सांगते काही महाराज लोक स्वर्ग वर आहे, चिवत्या नको बनू. आता चंद्रयान वर गेलं, आता काय राहिलं? दिसला काय तो दुर्बीन मधून? तो कभी दिखता नाही. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तो माणसात देव आहे, तो चंद्रयान बनवणाऱ्या शास्त्रज्ञामध्ये देव आहे. आणि ते आहे शिक्षणामुळं. जे बाबासाहेब नेहमी सांगत, शिक्षण हे काळाची गरज आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. नोकरी लागायसाठी नाही, पोट भरण्यासाठी.
नाही, नाही.
बाबासाहेब एवढे शिकले, पण कोणाचं कल्याण केलं? आपल्या पुतण्याचं. आपल्या पोराले नोकरीवर लावलं काय? तुम्ही तर तुमच्या संस्थेत तुमचंच बियाणं घालता, फक्त तुमच्या नावानं. एखाद्या हमालाचं पोरग लावणं, एखाद्या भांडा घासणारीचं पोरग लावणं, तुमचंच बियाणं. माझी सुनई कॉलेजवर, पोरगी कॉलेजवर, जवाई कॉलेजवर, साळभाऊ कॉलेजवर, आजीन भाळखाऊ जमा कर आणि पुरा देश विक्रीवर काढा तुम्ही. आम्ही लोकांना फक्त खिशाला तुझ्या झोपेन
आहे माझ्या भीमाची देण, खिशाला तुझ्या झोपेन आहे माझ्या भीमाची देण. डोक्यावर पाठी तुझ्या सेनाची होती, वन वन तू फिरत होता भाकरीसाठी, वन वन तू
वन वन तू फिरत होता भाकरीसाठी, फिरत
भाकरीसाठी.
खिशाला तुझ्या झोपेन.
पेन आहे माझ्या भीमाची देण, खिशाला तुझ्या झोपेन आहे माझ्या भीमाची देण.
किती वाजले हे सांगा.
चढले होते निर्दयपणाने, बळकट झालो भीम बळाने. चढले होते निर्दयपणाने, बळकट झालो भीम बळाने, बळकट झालो भीम बळाने. खिशाला तुझ्या झोपेन आहे माझ्या भीमाची देण, खिशाला
झोपे आहे माझ्या भीमाची.
आज ब्रह्मपुरीच्या कार्यक्रमात एक देव माणूस आला भाऊ. भेट करून देऊ का तुमची? आपण देव कोणाले म्हणतो? डॉक्टर अड्याळच्या टेकडीवर राहतात ते. याची पाटी अड्याळच्या टेकडीवर निसर्ग उपचारचं काम करते. मुळे डॉक्टर आले सल तर या बर डॉक्टर. हे भया वा, माणूस द्या माझा माणूस द्या.
डॉक्टर मुळे साहेब या. ही भीक मागता प्रभू दिसला, माणूस द्या मज माणूस द्या हो, माणूस द्या मज माणूस द्या.
हे आहे ते डॉक्टर मुळे. वर या वर. पन्नास वर्षापासून वय किती आहे? Sixty five. मी आहो अडुसष्ट, हे पासष्ट. जमलं नका तसं करू. आम्हाला माणसात देव पाहिला आम्ही. जसं गाडगे बाबा म्हणायचे, तुम्ही देव पाहिला काय रे? लोक म्हणे नाही. मग मी तुम्हाला देव दाखवतो. सुटाबुटातला बाबासाहेब आंबेडकर देव दाखवला. अरे तुमच्या आमच्यासाठी बाबासाहेबानं शिक्षणाचे दरवाजे उभे केले. आमचे देव ज्योतिबा फुले, आमचे देव राष्ट्रपिता महात्मा गांधी, आमचे देव अण्णाभाऊ, आमचे देव सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर राजगुरू. म्हणून मला दिसले तुम्ही, म्हणून तर लाईन मारली म्या तुमच्यावर. जन्मभर तुकाराम दादाचं काम, तुकडोजी महाराजाचं डॉक्टर मुळे साहेब निसर्ग उपचार, स्वतःची मात्र कष्ट करू करू.
मुळे साहेब
नारखेडे दादा म्हणा की हे म्हण, पाचशे रुपये दे, हे पेपर चालवतात. तुमच्या पेपरचं नाव काय? ग्राम आरोग्य मासिक. आता मी पाचशे दिले तुम्हाला, मला दररोज दर हप्त्यात पाठवच्या. आणि एक धम्मचक्र आपल्या रिपब्लिकन युथ फेडरेशन कडून हे पुस्तक, हे पाचशे रुपये.
टाळी.
लय गरीब माणूस, पोरगही चांगलं, आनंदाचा सण, काहीच नाही. इस्टेट किती आहे अंदाजे? तरी अंदाजे किती? ईडी वाल्याले पाठवू का तुमच्या घरी? एक एकर आहे आणि अवघा जन्म गेला. लई शिदा साधा
औदंबर न जादा ग्रामगीताचार्य होते तुकाराम दादा, ग्रामगीताचार्य होते तुकाराम दादा.
ग्रामगीताचार्य होते तुकाराम. अरे लग्न केलं, ब्रह्मचारी कोणाले म्हणतात? तुकाराम दादाचं लग्न झाल्यावरही ब्रह्मचारी, महात्मा गांधीचं लग्न झाल्यावरही ब्रह्मचारी होते. तुकाराम महाराज लग्न झाल्यावरही घरदार सोडलं. तथागत भगवान बुद्धाचं विवाह झाल्यावरही घरदार, एकुलता एक मुलगा राहुलने सोडलं. सोन्याच्या ताटात जेवणारा माझा राजा जगाचं दुःख नाहीस करण्याकरता तोडी सोन्याचा पिंजरा.
पिंजरा तोडी सोन्याचा पिंजरा.
अरे यांच्या जीवनाशी नातं जोडा. तुकडोजी बाबाले पोटात कॅन्सर झाला, ते अड्याळ टेकडी तुकाराम दादानं तुमच्या लोकांना मदत केली, वावर दिले, पैसे दिले, बिल्डिंगा बांधल्या ना. आता तिथं भुरटे चोर येऊन राहिले आणि त्या अड्याळ टेकडीची प्रॉपर्टी जप्त करून राहिले, पोलीस केसा करून राहिले. आमच्या गुरुकुलची जमीन आम्ही आपल्या लोकांना वर्गणी केली, श्रमदान केलं. बाबासाहेब तुमचंही असंच झालं ना बापा. तुम्ही ज्याले चांगलं समजलं त्यानं धोका दिला ना तुम्हाला. भंडाऱ्यात तुम्हाला पाळाव, इतके बेकार लोक, पोरानं बापाचा जीव घ्याव. बाबासाहेब तुम्हाला वाटे हे माय लेकरं शिकले तर समाजाचा विचार करतील, पण समाजाचं काय रे गड्या, समाज स्वतःसाठी जगून राहिले कुत्र्यासारखे.
समाजाचे काय, समाजाचे काय, तुझ्या माती
बाल्याची माय बाल्याचा बाप मले घरी नेतात. हा संडास बांधला महाराज. पहिले आम्ही गरीब होतो, आता अंबानीची अवल्यात झालो. हा संडास बांधला. पाय दोघंही नवरा बायको चेहरा पा त्याच्या. अरे समाजाकरता काय केलं? जसं उपनगराध्यक्षानं पाच हजार रुपये दिले आणि मैदानाचं भाडं आहे अकरा हजार, ते दोघंही मिळून भरती. एखाद्यानं तर दुसऱ्यानं सहा हजार सांगा, नाही दहा हजार आहे नाही, एखादा पाच हजार देणारा आहे काय मायचा लाल कोणी? एखादा बाबासाहेबाचं काम आहे ना, द्यायले नेट पाहिजे. म्हणून सत्यपालनं या नोटाईच्या मांग जास्त नाही लागलो. मला खर्च घेतो, बाकी मग शाळ्या वाट, पैसे वाट, आश्रमात वर्ग चालवतो मी माझ्या बायकोच्या पुण्यतिथी निमित्त.
शंभर पोराचा आपल्या लेकराईले गुरुकुलात पाठवत जा. अड्या टेकडीवर बुद्धाचे असले तरी राऊंड मारा ना, काय फरक पडते? तुम्हाला नाही पटत ते राहू दे, पण जे चांगलं आहे ते घ्या ना. पिक्चर मध्ये सत्यपाल अवघच चांगलं बोलते का? काही लोकांच्या जीवार येते. म्या तुकारामाचं नाव घेतलं, जीवार येते, येऊ दे. अभ्यास कर ना. तुकाराम महाराज म्हणजे काय? करोडपती होते तुकाराम महाराज, पण सर्व संपत्ती शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं, कोट्याधीश होते तुकाराम महाराज. त्याचे अभंग या जातीयवाद्यानं पाण्यात बुडवले. एक एक अभंग हृदयाले घाव घालते तुकारामाचा. ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करू.
कर्म करुणी म्हणती साधू, कर्म
म्हणती साधू
अरे तुमच्या लोकांच्या पाठ आहे अभंग.
म्हणती साधू, ऐसे कैसे झाले भोंदू,
साधू
ऐसे कैसे झाले अंगा लावून या राख.
ऐसे कैसे झाले भोंदू. अंगा लावूनी या राख,
याच्या पुढचं पब्लिक मधल्या माणसानं बोला, पुढे काय आहे? हा, उभं राहून बोला, उभं राहून बोला. या निळं शर्ट अंगा लावून या राख.
या राख, अंगा लावूनी या राख.
पुढचं आपण येईल विचारू, माईक देतो.
तो तो माईक घ्या.
तुकाराम महाराजाचे अभंग पाण्यात बुडवले, तुकाराम महाराजाले संपवायले भेले नाही, पण तुमच्या सारख्याच्या मुखात आला तो अभंग. सांगा पुढे काय आहे?
तुकाराम महाराज.
अंगा लावूनी या राख.
पुढे नाही
याच्या पुढे काय आहे?
तुकाराम महाराज.
फेल ॲटम झाला. ठेवा माईक, वाचा. प्रश्न काय विचारला ते समजून घ्या. पण आपण समजून घेत नाही ना. अवघ्या बायका एका रुद्राक्षासाठी लाखो बसा, लाखो बाया गेल्या, रुद्राक्ष एक, काय फरक पडीन हो?
बसा बसा.
घ्या माईक. हे इतके अज्ञानी झालो आपण, लक्षातच येत नाही ना लोकांच्या. हा, अंगा लावून या राख.
डोळे झाकून करती पाप.
क्या बात. काय आडनाव
माईक माईक
मेश्राम मेश्राम नारायण मेश्राम.
म्हणजे बुद्धाचे?
बोला बोला.
हो
नाही नाही,
हा
हो होय होय होय.
फिरू नका, हुशार लोक शब्द फिरवतात. मग बुद्ध असून तुकाराम महाराज वाचलेला आहे, मला हे दाखवायचं आहे, म्हणून वाचत जा. अरे कुराण वाचा ना. एक मिनिट सर, पुस्तक तर घेऊन जा, एक अभ अभंगाचं पुस्तक देतो.
थांबा थांबा.
Thank you. जय भीम, जय गुरु, जय हिंद, सलाम वालेकुम आणि I love you Meshram. कारण मी विश्राम, तुम्ही मेसराम. धन्यवाद बाबा. आपल्याला बोलणारे लोक आवडतात. गाडगे बाबा एकटा कीर्तन ना करत, बायाले विचारत, का रे पोरो हो, देशाले स्वातंत्र्य कोण मिळून दिलं? वरच्या देवानं की खालच्या माणसानं? बोला. एखाद्या लढणाऱ्या व्यक्तीचं नाव सांगा. इंग्रजाच्या काळात कोणते लोक देशासाठी गेली? एक नाव सांग रे पोरा. बोल ना रे. काय कसे ढिली आवल्यात आहे, गलती न झाले न. हा, उभी राह.
ये ये ये
काय ये इकडे.
ये लवकर ये.
ते कॉपी करून येऊन राहिली ना. ये बोल, काहीतरी बोल. हा, काय विचारलं?
भगत सिंग.
भगत सिंग. कोण सांगितलं, मम्मीनं की पप्पा?
बोल.
मम्मीनं की पप्पा?
पप्पानं.
माझ्या पप्पानं गणपती आणला. रमाबाईनं बाबासाहेब, भीमाबाईनं बाबा आणला.
बाबा आणला भीमा आईनं बाबा आणला.
समजली बाई? तुझ्या हिंमत तर केली बोल, शंभर देतील. त्याची काही गरज नाही, पण मीडियम आहे. याला काहून? हा घे बाबा. मी काहून पैसे देतो मालूम आहे? मी शाळेत काय तर कसं रे,
लावून दे ना सुनील, तिकडल्या साईडनं लावून दे ना.
शाळेत गाणे म्हणू मी, आणि मी वाट पाव कोणी दहा रुपये देईन गरीबाले. गरिबी कोणी एक रुपये ना दे, म्हणून मी बदलवलो, बदला नाही काढला. मी माझ्या लेकराची किंमत करतो. गरीबाच्या लेकराले शंभर देते काय? साहेबाच्या पोरीले कोणी म्हणते तिच्या मायले पाहून बाळा बाळा बाळा. तिची मम्मी म्हणते राहू द्या ना, तो काय खाते तू खाय ना. एक रुपया नव्हते देत, मी रडत जाऊ. आई एवढे गाणे चांगले म्हटले, मला एक रुपया नाही दिला हो.
घे. बघ.
मै माय म्हणे आपण गरीब आहो. मी म्हटलं मी काय कमी दिवसात झालो काय? असं आहे बाबू. म्हणून मले हे आदत लागली. मा मायले लुगडं भेटे नाही म्हणून साळ्या वाटतो, मा काय बापाच्या वाटतो, तुम्हीच मले देता. ज्याले एक रुपये भेटे नाही मले एक एक लाखाचे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं एक पुरस्कार दिला मला.
आता आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पुरस्काराच्या बॉडीवर मी आहो आणि मी नाव देतो. बदललं, काळ बदलला. बाबासाहेब तेच तर सांगत, जेवढ्या स्पीडनं तुम्ही चेंडू खाली माराल तेवढ्या स्पीडनं चेंडू वर जाईल. आता असं झालं. आता जैन जैन आपले हाल केले.